सर्वांचं पुन्हा एकदा Online Guide स्वागत. बघा मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अभियान दोन हजार पंचवीसचे आता अहवाल पाठवण्याचे दिवस सुरू झालेले आहेत. तर बघा, आपला पहिला स्तर पाच मार्चचा झालेला आहे. पहिला स्तर झाल्याच्या नंतर आता आपल्याला चोवीस मार्चला अहवाल सादर करायचा आहे, चोवीस मार्चचा स्तर. तर ते अहवाल कशा पद्धतीने सादर करायचा आहे, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवीचं. तर या ठिकाणी मी एक पी डी एफ बनवलेली आहे. ती पी डी एफ तुम्हाला कोणत्या ना कोणत्या ग्रुपच्या माध्यमातून मिळून जाईल, ठीक आहे. किंवा तुम्ही सुद्धा स्वतः अशा पद्धतीची पी डी एफ बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया. बघा, जास्त वेळ न घालवता डायरेक्ट मार्गदर्शन. बघा, अध्ययन क्षमता पडताळणी अहवाल आपल्याला दर पंधरा दिवसाला द्यायचा आहे. जर तुम्ही बघितलं तर तो अहवाल आहे ना मित्रांनो, त्याची वर्ड फाईल जर तुम्ही बघितली तर तुम्हाला प्रत्येक पंधरवाड्याला ह्या अशा पद्धतीची फाईल तुम्हाला द्यायची आहे, ठीक आहे. पडताळणी अहवाल तुम्हाला अशा पद्धतीने द्यायचा आहे. ओके, म्हणजे विद्यार्थी पुढच्या स्तरामध्ये गेला का, हा विद्यार्थी त्या स्तरामध्ये गेला का, तो विद्यार्थी त्या स्तरामध्ये गेला का. आता प्रत्येक वेळेस प प्रत्येक पंधरा दिवसाला अशा पद्धतीचा अहवाल द्यायचा म्हणजे कागद पण जास्त जाईल, वेळ जास्त जाईल आणि कसं आहे माहिती आहे का, ते एकत्रित करायला अजून तुम्हाला वेगळं ताण होईल. तर याच्यावर एक वेगळा उपाय म्हणून एक फॉर्मॅट मी बनवलेला आहे आणि तो फॉर्मॅट कशा पद्धतीने वापरायचा तुम्हाला मी ते सांगत आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, इयत्ता दुसरीचं एकाच याच्यामध्ये संपूर्ण जून महिन्यापर्यंतचे अहवाल एकत्रित एकाच पानामध्ये तुम्ही ठेवू शकता. जसं बघा इथे ईशांत श्रावण मोहतकर, समजा पाच मार्चचा आता एकूण वाचन वाचनाचे स्तर किती आहे, एक ते चौदा, ठीक आहे. वाचनाचे एकूण स्तरामध्ये समजा ईशांतला पाच मार्चच्या याच्यामध्ये समजा तो होता नवव्या स्तरात, ठीक आहे. त्याच्यानंतर मानस होता समजा पाचव्या स्तरात, ओके. नयन होता समजा चौदाव्या स्तरात, ठीक आहे. कार्तिक होता समजा चौदा स्तरात, आहित पण होता चौदा स्तरात, धनश्री होती समजा तेरा स्तरात. एक उदाहरण पकडत आहोत आपण, हे हे ओरिजिनल आकडे आपण नंतर शाळेमध्ये जाऊन लिहायचे, ठीक आहे. हे दहाव्या स्तरात आणि हे पाचव्या स्तरात, ओके. आता हे पहिले स्तर झालेत, ओके. मी तुम्हाला एक फक्त वाचनचं सांगणार आहे, बाकी लेखन विखनचं तुम्ही बाकीच्या गोष्टी तुम्ही समजून घ्या, ठीक आहे. अहवाल कशा पद्धतीने बनवायचा हे या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. पटकन झटकन कशा पद्धतीने बनवायचा ते आपण या ठिकाणी बघत आहोत, ठीक आहे. तर अशा पद्धतीने स्तर आपल्या मुलांचे होते. आता चोवीस मार्चचा स्तर हा पहिला स्तर झाला, ठीक आहे. या पहिल्या स्तराला वाटल्यास तुम्ही वेगळा कलर वगैरे करून ठेवू शकता, असं हायलाईट हायलाईट म्हणतो आपण त्याला, असं हायलाईट करून ठेवू शकता. आता चोवीस मार्चपर्यंत बघा, पाच मार्चपासून चोवीस मार्चपर्यंत ईशानच्या स्तरामध्ये वाढ झाली का. आता याच्यामध्ये चौदा स्तर बघा, शेवटचा स्तर कोणता आहे, चौदा. तर हे चौदा स्तर असलेले जे हे मुलं आहेत ते इथपर्यंत लॉक झाली, त्यांना आता कोणत्याही प्रकारचा कोणताही स्तर भरायचा नाही. तर इथे ना तुम्ही डॅश करून ठेवले तरी चालते, ओके, अशा पद्धतीने तुम्ही डॅश करायची. याला मी कॉपी करतो आणि सगळीकडे अशा पद्धतीने त्याला आपण पेस्ट करून टाकू. पेस्ट करून टाकू म्हणजे या ठिकाणी आपल्याला आता काहीच भरायचं नाही, फक्त आपल्याला भरा अहवाल सादर कोणाचा करायचा आहे, ईशान, मानस, धनश्री, भाग्यश्री, शिफान. ठीक आहे. आता याच्यामध्ये चोवीस मार्चच्या याच्यामध्ये काय झालं, ईशानचा स्तर वाढला, त्याचा अकरा अकरा स्तर झाला. त्याच्यानंतर मानसचा पण स्तर वाढला, तो पाचवरून आठव्या स्तरात गेला. ठीक आहे. त्याच्यानंतर हे भाग्यश्रीचा समजा तेरा स्तर गेला धनश्रीचा, आणि हिचा पण बारा स्तर गेला, आणि हा शिफान सातव्या स्तरात राहिला. ठीक आहे. त्याच्यानंतर सहा एप्रिलला काय होणार, आता हा अशा पद्धतीचा अहवाल तुम्ही प्रिंट काढायची, पाठवून द्यायचं चोवीस एप्रिलला. त्याच्यानंतर त्याच्या पंधरा दिवसानंतर सहा एप्रिलला ईशानचा स्तर वाढून चौदा झाला. ठीक आहे. मानसचा स्तर इथे आठचा दहा झाला. त्याच्यानंतर इथे धनश्रीचा सुद्धा चौदा झाला. ओके, भाग्यश्रीचा सुद्धा चौदा स्तर झाला आणि सिफानचा आठवा स्तर झाला. आता याच्यामध्ये चौदा चौदा स्तर ज्यांचे झालेत त्यांना काय करायचं, तुम्ही इथे डॅश मारायची. ओके, डॅश मारायची म्हणजे काय झालं, याचं काम संपलं. त्याच्यानंतर हे खालचे विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा असं सिलेक्ट करून हे सुद्धा लॉक झाले. आता राहिले किती, दोनच विद्यार्थी, मानस, सिफान. एकवीस एप्रिलला काय करायचं, मानसचा अहवाल द्यायचा तुम्ही. समजा हा गेला बाराव्या स्तरात एकवीस एप्रिलला आणि हा गेला नवव्या स्तरात. त्याच्यानंतर पंधरा मेच्या याच्यामध्ये मानस गेला समजा चौदा स्तर पार केले त्यानं आणि सिफाननं समजा दहाव्या स्तरात गेला. आता हा चौदा स्तर प्राप्त केले त्याच्यामुळे याला पण डॅश करून टाकायची. ठीक आहे, म्हणजे हा इथे लॉक झाला. आता राहिला कोण, एकच सिफान राहिला. ओके, सिफान इथे इथे गेला अकराव्या स्तरात, इथे गेला तो तेराव्या स्तरात आणि शेवटी गेला चौदाव्या स्तरात. तर असे शेवटपर्यंत अहवाल तुमचा बघा किती सुंदर वाटत आहे हा अहवाल. म्हणजे एकत्रित तुम्ही एका झटक्यामध्ये तुम्ही या अशा पद्धतीने अहवाल पाठवणार आहात. तर हा झाला वाचनाचा. तसंच सेम इथे लेखनाचा, लेखन विद्यार्थी स्तर एक ते सोळा आहे, संख्याज्ञान विद्यार्थी स्तर एक ते अकरा आहे आणि संख्येवरील क्रिया विद्यार्थी स्तर एक ते तेरा आहे. हे आहे दुसरीचं. तिसरीमध्ये थोडा फरक आहे, वाचन विद्यार्थी स्तर एक ते पंधरा आहे. हा पाच मार्कचा स्तर इथे लिहून घ्यायचा तुम्ही. ठीक आहे. लेखनाचा एक ते अठरा, संख्याज्ञान एक ते वीस आणि संख्येवरील क्रिया एक ते एकोणतीस. तसंच मग ते झालं की चौथीचं, म्हणजे तुम्हाला दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी असे चार कागद तुम्हाला चारच कागद ठेवायला लागणार आहे रेकॉर्डला. तर याची पी डी एफ तुम्हाला नक्की मिळून जाईल. दोन तीन दिवसामध्ये याची पी डी एफ मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाठवून देईन. तोपर्यंत व्हिडिओ तुम्ही बघा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करत चला मित्रांनो, तर तुम्हाला पुढचे व्हिडिओ सगळ्यात आधी मिळतील. मी असं मला अनुभव झाला आहे की बऱ्याच जणांना अजून विषयच माहीत नाही, कारण ते माझे व्हिडिओ बघायचे आधी, पण चॅनल सबस्क्राईब न केल्यामुळे त्यांना व्हिडिओ मिळत नाहीत. त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे, आणि नोटिफिकेशन तो बेल आयकॉन असतो की नाही त्याला ऑल करा.
त्याच्यामुळे काय होणार, तुम्हाला माझे व्हिडिओ सगळ्यात आधी भेटणार. ठीक आहे, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.